तर पोशा हो, आज आहे संडे आणि संडे म्हटले म्हणजे आपली राईड फिक्स ना पोशा. तर तुमचा पोशा बाय रापचूक रुपचूक निघालाय आता मस्तपैकी. सांज आहे, सांजू हॅलो कर, हॅलो कर ना सांजू. सांजाचा काही मूड नाही दिसू राहिला आज, तर सांजू पण एक्सायटेड आहे. तिकडनं येताना खूपच ती एक्सायटेड होती. ही आपली बाईक, तिकडनं तो आहे आडगावचा ब्रिज बरं का, आणि हे मेडिकल कॉलेज आहे. पोशाव तुम्ही ते ब्रिज खाली सकाळी येऊन राहता म्हणून आपण आता हा स्पॉट चेंज केला, आपण इथे येतो. आणि बोलाय बसतो का काचा काय बोलतोय, तर आज तुम्हाला मी घेऊन जातोय त्रिरश्मी गुफा पाहायला. पोशाव नाशिकमध्ये आहेत, एकदम जबरदस्त असा हा डोंगर आहे त्रिरश्मी, आणि एकदम सुपर असा खजिना आज तुमच्या पुढे एक्सप्लोअर करणार आहे. सो let's go, enjoy करो व्हिडिओ को. चलो टाटा.
सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं हे नाशिक शहर. नाशिक शहराचा ऐतिहासिक वारसा खूप मोठा आहे. याच शहराच्या 10-12 किलोमीटर अंतरावर असलेला हा त्रिरश्मी डोंगर नाशिकमधील एक अतिशय प्राचीन, ऐतिहासिक आणि रम्य स्थळ पांडवलेणी याच डोंगरात आपल्याला बघायला मिळतात. आणि आज आपण या लेण्या एक्सप्लोर करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया या अद्भुत प्रवासाला.
कुठला पेपर आहे?
ऑनलाईन डिग्री IIT मद्रासची.
अच्छा अच्छा, चला thank you, चांगलं वाटलं भेटून, ब्लॉगमध्ये आले तुम्ही. चला बेस्ट ऑफ लक तुम्हाला. आणि पोशाव खूप दिवसापासून बाईक हातात आलंय, ते एकदम मस्त वाटतं बरं का. त्या दिवशी मी छोटासा एक व्हिडिओ टाकला होता आपल्या R15 बद्दल, म्हटलं खूप दिवसांनी आता गाडी भेटले आपल्या हातामध्ये, तर थोडंसं म्हटलं पोशांना सांगावं की कसं वाटतं गाडी चालवायला, ते एकदम मस्त वाटतं पोशाव. आणि ही जेव्हा पण गाडी तुमच्या हातामध्ये येते ना, तुमच्यासाठी पोशाव एकदम नवीनच गाडी असते ही, एकदम कचकिला कचका, एकदम रिफाईन इंजिन, फुल थ्रोटल भाऊ, एकच नंबर.
पण काय रे पैशा, आपल्या इकडची लोक आता सकाळी जाम लवकर उठत आहे ना रे, अशी सकाळीच पहाटेच. पण आता तुम्ही पोशा, तुम्ही PUBG free fire खेळून असं कायचं काय लेट उठत मला माहीत आहे. पण नाशिकातले लोक उठले आहे रे. ह्या पाय चाल सकाळी सकाळी उठले आहे लोक. आज रविवार आहे तरी म्हणजे उठलाय नाशिक. ह्या इकडून भाजी मार्केट आहे, इथली उठले आहे. पण गणपती बसवलाय का नाही तुमच्या गावात पोशा, मला सांगा कमेंट करून बरं का. माहीत नाही ही रील कधी येईल पोशा, हा व्हिडिओ कधी येईल, पण विचारतो तुम्हाला तुमच्या गावात गणपती बसवलाय का नाही मला सांगा हो. पका मोठा बसवला का लहान बसवलाय मला सांगा कमेंट करून. मला तर वाटतंय प्रत्येक गावात निघाट निघाटलं गणपती बसवता ना रे तुम्ही, कॉन्ट्रॅक्ट करून पोशाव मस्तपैकी हो. पका नाच जाच डीजेवर बीजेवर पोशाव.
मागच्या व्हिडिओमध्ये आपण रामशेज किल्ला एक्सप्लोअर केला. तो व्हिडिओ बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे.
तर जसं पण तुम्ही पोशाव 10-12 किलोमीटर नाशिक लावून येता CBS पासून, तर इथं तुम्ही बघू शकता हा हायवे आहे मुंबई आग्रा हायवे. आणि इथं तुम्हाला पाटी दिसेल, एकदम मोठी पोशाव पाटी दिसेल. इथं पण आहे फाळके स्मारक, बुद्ध स्मारक, आणि इथं आहे तुमचं पोशाव पांडवलेणी. आणि हे पांडवलेणीकडे जाणारा हा रस्ता आहे, फाळके स्मारक, बुद्ध विहार वगैरे. जसं पण तुम्ही पोशावमध्ये येता, इथं तुम्ही बघू शकता इथं बोर्ड आहेत पोशाव. आता हे बघा, हे जे आहे ना समोरचं पोशाव, हे आहे फाळके स्मारक आणि बुद्ध स्मारक. आणि आपल्याला पांडवलेण्याकडे जायचं आहे, तर हा जो रस्ता आहे राईट साईडला, हा आपल्याला घेऊन जाणार आहे पांडवलेण्याकडे. तर पोशाव आता आपण इथं एकदम बेसला येऊ आलो आहे, म्हणजे आपण बाईक वगैरे त्या साईडला पार्क केले तिकडे. आणि इथं तुम्ही बघू शकता भुट्टा वगैरे सर्व आहे आणि ही एंट्री आहे, म्हणजे आता आपण बेसला आहे. आता इथून आपण वरती जाऊया. चलो let's go, enjoy करू व्हिडिओ को. आवाज येतो का नाही माझा सांगा बरं का कमेंट करून. आणि वरती जाण्यासाठी आपल्याला ह्या दगडाच्या स्टेप आहेत, म्हणजे तुम्ही बघू शकता माझ्या मागं पण ह्या स्टेप आपल्याला घेऊन जातील. आणि साधारण आपल्याला जायचं आहे आज अर्धा पाऊण तास तरी हा ट्रेक करायचा आहे. सो let's go, enjoy करू. आणि सांजो पण आहे, सांजो हाय घर, हाय सांजो, हाय. चलो सो let's go, enjoy करू. आणि सांजाची मावशी पण आहे, हा ना मावशी, चलो. आणि थोडंसं चालून आल्यावरती ना पोशा हो, इथं तुम्हाला मस्तपैकी एक भारतीय पुरातत्व सर्वेक्षण त्यांची एक पाटी आहे इथं समोरच, मी तुम्हाला घेऊन जातो. आणि इथं तुम्हाला बघा काय काय बघतोय आता, इथं हे आहे पाटी आणि इथं तुम्हाला साफ साफ लिहिलं जे आपले इंडियन असतील त्यांच्यासाठी 25 रुपये आहे आणि अदर जे असतील त्यांच्यासाठी 300 रुपये तिकीट आहे. आणि इथं गॅब्रिल वगैरे आहेत पकडायला वगैरे, सो इझिली आपण हा ट्रेक करू शकतो. Let's go, enjoy करू, चला.
पांडवलेणी नाशिक शहरापासून अंदाजे 10 ते 12 किलोमीटर अंतरावर आहे आणि इथे पोचण्यासाठी रस्ता अगदी सोपा आहे. जर तुम्ही पुणे मुंबईकडून येणार असाल तर नाशिक यावे. इथून तुम्हाला बस, रिक्षा मिळेल. स्वतःचं खाजगी वाहन असेल तर उत्तमच.
तर आपण ह्या साईड लावून आलो असं आणि आता आपल्याला वरती जायचं आहे. आणि सांजा आणि सांजाची मावशी चाललंय पुढे. तर पोशाव खालून आपण असं येतो आणि इथं आपल्याला तिकीट काढावं लागतं. तिकीट काढल्यानंतर तुम्हाला पहिलीच गुफा दिसते, गुफा नंबर 10. जेव्हा पण पांडवलेणीला तुम्ही येणार तर गुफा नंबर 10 ही जी आहे ही आवर्जून एक्सप्लोअर करा. चला आपण तुम्हाला थोडंसं मध्ये घेऊन जातो, काय काय आपल्याला बघायला भेटतं. तर केव्हा पण येणार, चप्पल वगैरे शूज वगैरे असतील ते रिमूव्ह करा आणि मग एंट्री करा. चलो let's go. ह्या ज्या पायऱ्या आहेत तुम्ही बघू शकता, ह्या पूर्ण दगडामध्ये कोरलेल्या पायऱ्या आहेत आणि संपूर्ण पांडवलेणी जी आहे ही तुम्हाला पूर्ण अखंड म्हणजे जो दगड आहे त्या दगडाला कोरून हे बनवलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि वरती इथं कुठली तरी एक लँग्वेज पण आहे, त्या म्हणजे त्या काळामधली ही लँग्वेज आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही गुफा नंबर 10चा आहे एंट्रन्स. चलो let's go, enjoy करा. आणि जसं पण गुफेमध्ये आपण येतो, इथे तुम्ही बघू शकता खूप छोट्या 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 गुफा आहेत मध्ये, म्हणजे हे रूम आहे ते बघू शकता तुम्ही. अशा खूप म्हणजे रूम्स आहेत. आणि हो, आणि इथे तुम्ही मूर्ती बघू शकता.
ही आहेत पांडवलेणी, सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या 24 बुद्ध लेण्या. होय, या लेण्या बौद्ध धर्माच्या असून याला त्रिरश्मी बुद्ध लेणी असंही म्हणतात. या गुफा पाहिल्यावर लक्षात येतं की तेव्हाच्या काळात शिल्पकलेचे किती बारकाईने काम केलं गेलं आहे.
तर पोशावती गुफा नंबर 10 आपण एक्सप्लोअर केली. गुफा नंबर 10च्या बाजूला तुम्ही बघू शकता ही एक गुहा आहे इथं. आणि आता वरती काय आपण जाऊ शकत नाही कारण हे स्लिपरी आहे. हे बघा, स्लिपरी असल्या कारणाने आपण वरती जाऊ शकत नाही. इथे एक मोठंसं पाण्याचा टाका आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, आणि याच्यामध्ये मासे पण आहेत छोटे छोटे. आणि पोशाव हे आहे गुफा नंबर 4. आणि गुफा नंबर 4चं एक वैशिष्ट्य म्हणजे आता बघा, हे स्तूप जे आहेत हे पूर्ण स्तूप दगडाचे आहेत. मग थोडंसं मी गुफेच्या मध्ये घेऊन जातो तुम्हाला. तर याची जी ही बनावट आहे तुम्ही बघू शकता, एकदम पूर्ण म्हणजे पूर्ण हा जो दगड आहे ह्या दगडाला तोडून फोडून याचं निर्माण केलं आहे, बघू शकता तुम्ही.
भिक्षूंना ध्यानधारणा करता यावी म्हणून खास ध्यानगृह, विहार आणि चैत्यगृह येथे कोरलेली आहेत. या शांत परिसरात उभं राहून डोळे बंद केले की खरंच इतिहासाचं भान येतं.
तर पोशा हो, मी आता आहे गुफा नंबर 3 इथे. आणि जेव्हा पण तुम्ही पांडवलेणी व्हिजिट करायला येणार तेव्हा गुफा नंबर 3, गुफा नंबर 10 आणि जे बौद्धांचं प्रार्थनास्थल आहे तर हे तुम्ही आवर्जून बघायला पाहिजे पोशाव. एकदम सुपर सुपर त्याचं कन्स्ट्रक्शन आहे. तर जेव्हा पण तुम्ही येणार लक्षात ठेवा, गुफा नंबर 3, गुफा नंबर 10 गुफा आणि ते प्रार्थनास्थळ जे आहे ते आवर्जून पोशाव व्हिजिट करा तुम्ही, एकदम बघण्यासारखं आहे. आता तुम्हाला मी घेऊन जातोय गुफा नंबर 3 मध्ये. चलो let's go enjoy करा पोशाव. तर ही आहे समोर पोशाव गुफा नंबर 3 आणि याचं तुम्ही कन्स्ट्रक्शन बघू शकता, एकदम सुपर डुप्पर पोशाव, एकच नंबर. चला थोडंसं मी मध्ये घेऊन जातो तुम्हाला. आणि इथं ही जी गुफा नंबर 3 आहे याच्या साईडलाच तुम्ही बघू शकता, इथं आता काही ह्या ज्या मूर्ती आहेत ह्या काही कारणास्तव म्हणजे ऊन असेल, पाऊस असेल, वारा असेल, त्या कारणाने इथं त्याची झीज झालेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान अशा ह्या मूर्ती आहेत. आणि कुणाला ह्या मूर्त्यांबद्दल माहिती असेल तर मला कमेंट करून सांगा पोशाव पटापट. चला हे बघा ह्या मूर्ती आहेत सुपर सुपर. आणि आता ह्या मूर्त्यांच्या ही जी केव आहे ह्या केवच्या मध्ये घेऊन जातो तुम्हाला. हे जे तुम्हाला पिलर दिसतात हे सबंध पिलर पोशाव एकदम दगडामध्ये आहेत, म्हणजे अखंड हा चट्टान आहे. ह्या चट्टानाला कापून तोडून फोडून याचं निर्माण केलेलं आहे. म्हणजे एक विचार केला तर एकदम अद्भुत असं हे नजारा आहे पोशाव.
जसं पण गुफा नंबर 3च्या मध्ये तुम्ही एंट्री करता, इथे हे मोठं गेट तुम्हाला दिसतं आणि ह्या गेटच्या साईडला तुम्ही दोन मोठ्या भव्य दिव्य मूर्त्या बघू शकता. ही एक मूर्ती डाव्या हाताला आणि इकडे एक उजव्या हाताला पण एक तुम्ही मोठी मूर्ती बघू शकता. आणि मूर्तीचं कन्स्ट्रक्शन तुम्ही बघा पोशाव, एकच नंबर, वाव, सुपर पोशाव, एकदम सुपर. आणि ह्या छोट्या मोठ्या तर मूर्ती आहेतच. इकडे थोडंसं बाजूला आल्यावरती तुम्ही बघू शकता ह्या कोपऱ्यामध्ये हा जो एक खांब आहे, ह्या खांबावरती ही जी नक्षी आहे ही नक्षी खरंच बघण्यासारखी आहे. खरंच खूप म्हणजे खूप अप्रतिम असं हे आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथं बघा तुम्ही हे जे वरती हा जो कोपरा आहे पोशांनो, म्हणजे जसं पण तुम्ही गुफा नंबर 3ला इकडे येणार तर ह्या कोपऱ्यामध्ये अजून आपण गुफेमध्ये एंट्री केलेली नाही, तर इथं तुम्ही बघू शकता ही एक लिपी आहे आणि कुठली लिपी आहे आपल्याला माहिती नाही, तर इथं काहीतरी लिहिलंय. तर जर तुम्हाला कुणाला माहिती असेल तर मला कमेंट करून सांगा. इथे दगडामध्ये काहीतरी लिपी आहे, तर मी तुम्हाला थोडंसं मध्ये घेऊन जातो आणि मध्येच तुम्हाला दाखवतो.
तर पोषव, आता आपण आलोय गुफेमध्ये आणि जसं आपण गुफा नंबर 10 बघितली, 10 नंबरची जी गुफा होता त्याच्यामध्ये पण आपण ह्या छोट्या छोट्या रूम बघितल्या होत्या पोशाव, तशा सेम इथं पण आहेत ह्या रूम, तुम्ही बघू शकता. आणि कम्पेअर टू गुफा नंबर 10 इथे थोड्याशा कमी प्रमाण आहे. आणि इथे तुम्ही एक स्तूपासारखं बघू शकता. आणि साईडच्या ह्या मूर्त्यांची डिझाईन बघा तुम्ही, एकच नंबर पोशाव. तर पोशांनो, आता आपण गुफा नंबर 3 एक्सप्लोअर केली, तुम्ही बघितली. आणि जसं पण गुफा नंबर 3 पासून तुम्ही इकडे येणार, ही गुफा नंबर 3 आहे. आणि जसं पण तुम्ही इकडे येणार, इथं पण थोडंसं कन्स्ट्रक्शन आहे. ही गुफा तुम्ही बघू शकता छोटीशी. आणि इथे एक तुम्हाला भलं मोठं पाण्याचं टाकं भेटेल. तर इथे येताना थोडंसं सांभाळून, म्हणजे तोल वगैरे जाऊ शकतो. आणि आता पावसाचं वातावरण असल्या कारणामुळे इथं जे हे खालीचे दगड आहेत हे थोडे स्लिपरी झालेत, तर थोडंसं सांभाळून आणि कचरा वगैरे अजिबात करू नका. पाणी बॉटल वगैरे तुम्ही आणला किंवा वेपर्स वगैरे खायला जे काही आणणार तर ते खाल्ल्यानंतर बॅगमध्ये घ्या आणि कुठेतरी ते डिपॉझिट करा. ओके, चलो let's go. आणि ही आहे गुफा नंबर 2. तर आता तुम्ही बघितलं हे पाण्याचं टाकं जे गुफा नंबर 3 आणि गुफा नंबर 2, ही जी गुफा नंबर 2 आहे ह्याच्यामध्ये हे पाण्याचं टाकं आहे. आणि इथं पण तुम्ही बघू शकता एक छोटंसं पाण्याचं टाकं आहे. आणि जेव्हा पण तुम्ही pandavleni caves एक्सप्लोअर करायला येणार तर आता पावसाचं वातावरण आहे, तुम्ही बघू शकता वरतून पाणी खाली पडून राहिलंय. तर हा जो खडक असतो हा स्लिपरी झालाय, तर येताना थोडीशी काळजी घ्या. ही आहे गुफा नंबर 2. आणि गुफा नंबर 2 मध्ये तुम्ही बघू शकता ह्या मूर्त्या, आणि ह्या मूर्त्या एकदम दगडामध्ये कोरलेल्या आहेत. आणि काही कन्स्ट्रक्शन आता काही कारणास्तव तुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर पोशाव, आता आपण एक्सप्लोअर केली गुफा नंबर 2. आता आपण तुम्हाला घेऊन जातोय गुफा नंबर 1 कडे. तर पोशाव, आता आपण आलोय गुफा नंबर 1 जवळ. आता ही गुफा नंबर 1 जवळ तुम्ही बघू शकता तिचं सौंदर्य तुम्ही बघा. हे आहे गुफा नंबर 1 आणि एकदम जबरदस्त असा व्ह्यू आहे गुफा नंबर 1चा, तुम्ही बघू शकता. आता गुफा नंबर 3 मध्ये जे आपण पिलर बघितले, हे पिलर राऊंड शेपचे होते, गोल शेपचे. इथं तुम्ही बघू शकता हे जे पिलर आहेत याचं जे कन्स्ट्रक्शन आहे हे पूर्णच्या पूर्ण स्क्वेअरमध्ये आहे. तुम्ही बघू शकता एकदम असे स्क्वेअर शेपमध्ये याचं कन्स्ट्रक्शन आहे. आणि वरती जर तुम्ही बघितलं, ऑब्झर्व केलं तर तुम्ही वरती बघू शकता एकदम छान अशी नक्षीकाम इथं आपल्याला बघायला भेटतं. एकच नंबर पोशानो, एकदम सुपर कन्स्ट्रक्शन. आणि आता हल्ली तुम्ही बघू शकता जे आपले आतरंगी सतरंगी पोरं आहेत इथं डायरेक्ट हे लव वगैरे टाकतात. तर कृपया तुम्ही जर इथे येणार, आता ही मीना कोण आहे, तर कृपया पोशांनो जेव्हा पण तुम्ही व्हिजिट करणार, लेणी असेल, गुफा असेल, गड असेल, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले असतील, यांना तुम्ही व्हिजिट करता तर तुम्ही असं तुमच्या आई-वडिलांचे संस्कार अजिबात दाखवायचे नाहीत. आलं का लक्षात? तर हे तुमच्या घरी करायचे असे धंदे वगैरे. तर आता तुम्ही बघू शकता इतकी छान ही गुफा आहे आणि हे दलिंदर बघू शकता तुम्ही.
तर हे अशी दलिंदराव आणि कामं अजिबात करत जाऊ नका पोशाहो. जे लेण्यांचं सौंदर्य आहे तुम्ही बघू शकता किती छान अशा ह्या लेण्या आहेत आणि इथं तुम्ही ही जी कारागिरी करता याची अजिबात आवश्यकता नाही पोशाहो. तर मी थोडंसं तुम्हाला मध्ये घेऊन जातो. तर आता तुम्ही मध्येचा इथला व्ह्यू बघू शकता. आता पावसाळा असल्या कारणामुळे इथं बहुतेक पाणी आहे आणि इकडे पण बघू शकता तुम्ही. तर कदाचित हे पाण्याचं मोठं भव्यदिव्य टाका असावं किंवा एखादं सभागृह सारखं याची रचना आहे, तुम्ही बघू शकता. हे आपण आता आलोय गुफा नंबर 1 मध्ये पोशाव. हे बघा, हे गुफा नंबर 1चं तुम्ही व्ह्यू बघा, सुपर पोशा, एकदम सुपर छान आहे, एकदम मस्त. जेव्हा पण तुम्ही गुफा एक्सप्लोअर करायला येणार थोडंसं काळजी घ्या, कारण खूप अंधार आहे पोशांनो आणि पावसाचे दिवस आहेत, विंचू किंवा सर्प वगैरे असू शकतो बरं का. तर थोडीशी काळजी घ्या, शक्यतो शूज वगैरे घालून या पोशांनो. तर पोशाव ही जी समोरची गुहा आहे ही गुफा नंबर 9 आहे. मी तुम्हाला घेऊन जातो आणि तिथं जाण्यासाठी आपल्याला हे बघू शकता दगडाच्या पायऱ्या. आणि हे बघा, ही आहे गुफा नंबर 9. आणि वरती बघू शकता तुम्ही नंदी वगैरे आणि इकडे हत्ती वगैरे त्यांची डिझाईन आहे. तिकडे एक वाघाचं छान असं शिल्प आहे, एकच नंबर पोशाव. आणि इथं चढण्यासाठी ह्या पायऱ्या आहेत. मी तुम्हाला थोडंसं मध्ये घेऊन जातो. आणि आता पावसाळा असल्या कारणामुळे तुम्ही बघू शकता इथं खूप पाणी आहे पोशाव, एकच नंबर. हे बघा पूर्ण भरलेलं असं आणि ह्या मध्ये पण छोट्या छोट्या कोठड्या आहेत, तुम्ही बघू शकता रूमच्या इकडच्या साईडला पण हे बंद आहे, इकडे इथं पण एक बसण्यासाठी हे बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे ही गुफा नंबर 9 आहे. आणि इथं गुफा नंबर 11 आहे, वरती इथं चढावं लागेल आपल्याला. पण सेम गुफा नंबर 11 पण तशीच आहे जसं आपण तिकडे गुफा नंबर 9 एक्सप्लोअर केली. आणि इथं तुम्ही बघू शकता इथं काही तुटलेल्या अवस्थेमध्ये हे आहे. आणि याच्या बाजूला गुफा नंबर 12, 13, 14 आहे, हे बघा तुम्ही बघू शकता. आणि इथून पाऊस पण आता पडू राहिला एकदम छान, हे बघा. तर या छोटेखानी गुफा आहेत. आणि इथं तुम्ही पाण्याचं टाका वगैरे बघू शकता, हे पाण्याचं टाका आहे. इथं पण एक पाण्याचं टाका आहे, बघू शकता तुम्ही. तर ही समोरची आहे गुफा नंबर 16, तुम्ही बघू शकता ही गुफा नंबर 16 आहे. याच्या साईडला एक छोटंसं पाण्याचं टाका आहे, हे बघा, हे छोटंसं पाण्याचं टाका आणि त्याच्यामध्ये फिश आहेत आणि खेकडं तर खूप आहेत, बघू शकता तुम्ही.
आणि काही कारणास्तव आता पावसाळा असल्यामुळे स्लिपरी आहे, त्याच्यामुळे हा गुफा नंबर 16चा जो मार्ग आहे तो एकदम बंद आहे, तुम्ही बघू शकता. आणि गुफा नंबर 16च्या एक्झॅक्टली खाली ही गुफा नंबर 15 आहे आणि याच्यामध्ये पण तुम्ही हे कन्स्ट्रक्शन बघू शकता, एकदम जबरदस्त बुद्धांच्या मूर्ती वगैरे इथं आहे, तुम्ही बघू शकता. सुपर सुपर पोशाव, एकच नंबर नजारा. आणि इथं पण मूर्ती असू शकते, पण काही कारणास्तव आता इथली जी ही भिंत आहे, ह्या भिंतीची पडझड झालेली आपल्याला बघायला भेटते. तर मित्रांनो, आपण आलो त्या साईडलाहून गुफा नंबर 10 आपण तिथे एक्सप्लोअर केल्या आणि त्याच्या पलीकडे गुफा नंबर 9, 8, 7 वगैरे आहेत. आणि जसं पण तिथून आपण इकडे येतो, आता ही गुफा नंबर 16 आपण एक्सप्लोअर केली आणि इथून आता आपण पुढे जातानंतर जवळजवळ 24-25 गुफा आहेत. तर पोशाव, आता आपण उभे आहोत गुफा नंबर 17 जवळ. तर ही आहे गुफा नंबर 17. गुफा नंबर 17 लागूनच ही गुफा नंबर 18 म्हणजे तुमचं हे प्रार्थनास्थळ आहे. तर मी तुम्हाला थोडंसं एक्सप्लोअर करून दाखवतो, मध्ये पण घेऊन जातो. आणि पावसाळा असल्या कारणामुळे आतला इथला जो व्ह्यू आहे एकच नंबर पोशाव आहे, तुम्ही बघू शकता. या लेण्यांमध्ये एक मोठं चैत्यगृह आहे जिथं स्तूप पाहायला मिळतो. काही लेण्यात शिलालेख देखील आहेत जे प्राकृत भाषेत आणि ब्राह्मी लिपीत कोरलेले आहेत. तर पोशाव, आता आपण खाली होतो, आता इथून आपण असं चढून वरती आलो आणि हे आता तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवतो गुफा नंबर 17. तर गुफा नंबर 17चा व्ह्यू तुम्हाला दाखवतो. इथे येताना थोडीशी काळजी घ्या, आता पावसाचं वातावरण असल्या कारणामुळे इथं स्लिपरी वगैरे आहे. तर मी खूप वेळा सांगितलं ब्लॉगमध्ये की येताना काळजी घ्या. खालीचा एकदा व्ह्यू तुम्ही बघू शकता, एकदम जबरदस्त. आणि ही आहे गुफा नंबर 17. तर हे पिलर वगैरे बघू शकता, हे पूर्ण दगडाचे पिलर वगैरे आहेत, एकच नंबर. वरती नक्षीकाम बघू शकता तुम्ही, सुपर असं नक्षीकाम. आणि थोडंसं मध्ये घेऊन जातो मी तुम्हाला. तर जितक्या पण गुफा आहेत, काही ज्या गुफा आहेत गुफा नंबर 10 वगैरे, तर त्याच्यासारखं सेम कन्स्ट्रक्शन तुम्हाला इथं दिसायला भेटेल. आणि मध्ये पण सेम जे आपण बघितलं गुफा नंबर 10मध्ये पण छोट्या छोट्या रूमा वगैरे, तर इथं पण सेम आहे. इथं मध्ये तुम्ही बघू शकता छान असं हे आहे, वरती नक्षीकाम पण आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे स्क्वेअर शेपचे खांब आहेत.
आणि इथं पिंड आहे. तर पोशांनो, इथून आता पूर्ण नाशिकचा व्ह्यू येतो. तर मी तुम्हाला तेच दाखवण्यासाठी मी आता एकटाच आहे इथं, तर तुम्हाला दाखवतो. आणि जबरदस्त असा इथून नाशिकचा व्ह्यू येतो पोशाव.
वरून पाहिलं तर नाशिक शहराचा देखावा खूपच सुरेख दिसतो. जर तुम्ही सूर्योदय किंवा सूर्यास्ताच्या वेळेस इथे आला तर तो क्षण आयुष्यभर लक्षात राहील. या लेण्या केवळ कला नाही, तर ते आपल्या पूर्वजांच्या विज्ञान, सर्जनशीलता आणि नैसर्गिक तंत्रज्ञानाचं जिवंत उदाहरण आहे. हजारो वर्षापूर्वीच्या या लेण्या आजही जगभरातील कलाकार, वैज्ञानिक आणि पर्यटकांना आश्चर्याने भारावून टाकतात.
तर पोशांनो, ही आहे गुफा नंबर 24 आणि ही शेवटची गुफा आहे. तर गुफा नंबर 24च्या साईडला तुम्ही बघू शकता इथं ह्या मूर्त्या एकच नंबर पोशाव, लुक जबरदस्त पोशाव बघा तुम्ही, सुपर सुपर. आणि इथला काही भाग हा जीर्णावस्थेत तुम्हाला दिसू शकेल. इथले जे पिलर वगैरे असतील ते तुटलेले दिसतील, परंतु वरची जी शिल्पचित्र आहे तुम्ही बघू शकता. सुपर सुपर मूर्ती आहे मित्रांनो. जसं पण पोरांनो इथं आपण येतो गुफा नंबर 24 कडे, म्हणजे शेवटच्या शेवटच्या टोकाकडे इकडे आपण ट्रॅव्हल जेव्हा करतो, एक्सप्लोअर करायला येतो इकडे, तर इथे तुम्ही बघू शकता एक मोठं पाण्याचं टाका आहे इथं. म्हणजे जवळजवळ आपण खूपच पाण्याचे टाके इथं बघितले. आणि आता पावसाचं वातावरण असल्यामुळे तुम्ही बघू शकता पूर्ण पाणी पडून राहिले इथं. आणि हे पाण्याचं टाकं आणि त्याच्यावरती आता ही लोखंडी जाळी टाकले जेणेकरून कुणी
त्याच्यामध्ये पडायला नको. आणि हे बघा इथलं पूर्ण मध्ये म्हणजे हा जो अखंड खडक आहे हा तुम्ही बघू शकता, हा खडक, या खडकाला तोडून आणि ह्यामध्ये ह्या सर्व ज्या मूर्ती आहेत त्याचं निर्माण केलेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम जबरदस्त पोशांनो. हे बघा इथले तर एकदम जी खांबावरची डिझाईन आहे ना एकदम सुपर आहे पोशांनो, मला खूप आवडली. आजचा हा व्लॉग रायडर 6268 म्हणजे तुमच्या पोशाभाईचा कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. इथपर्यंत व्हिडिओ बघितलास तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन प्रवासासह, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.